कोणत्या शापामुळे खारट झाले समुद्राचे पाणी? जाणून घ्या पौराणिक कथा. जर तुम्ही समुद्राचे पाणी प्यायले आणि ते तपासले तर ते खारट लागेल. पण समुद्राचे पाणी खारट का आहे हे तुम्हाला माहिती आहे का? जर तुम्हाला माहिती नसेल तर एका शापामुळे समुद्राचे पाणी खारट झाले होते. शिवमहापुराणानुसार हिमालयाची कन्या पार्वतीने भगवान शिव प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. तिच्या तपश्चर्येच्या तीव्रतेने तिन्ही लोक भयभीत झाले होते. जेव्हा सूर्यदेव या समस्येवर उपाय शोधण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा समुद्रदेवता माता पार्वतीच्या सौंदर्याने मोहित झाले आणि समुद्रदेवतांनी माता पार्वतीशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. माता पार्वतीची तपश्चर्या पूर्ण झाल्यावर समुद्रदेवतांनी देवी उमाशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. समुद्रदेव यांच्या भावना लक्षात घेऊन उमा यांनी आदरपूर्वक सांगितले की मला भगवान शिव आधीपासूनच प्रिय आहेत. हे ऐकून समुद्रदेव संतापला आणि भोलेनाथाला बरे वाईट बोलू लागला. भगवान शंकरांचा तिरस्कार करून ते म्हणाले की त्या राखेवजा आदिवासीमध्ये असे काय आहे जे माझ्यात नाही? मी सर्व मानवांची तहान भागवतो आणि माझे चरित्र दुधासारखे पांढरे आहे. हे उमा, माझ्याशी लग्न करून समुद्राची राणी होण्यास राजी हो. समुद्रदेवाने महादेवाचा केलेला अपमान माता पार्वतीला सहन झाला नाही. यानंतर माता पार्वतीला समुद्रदेवतेचा खूप राग आला आणि रागाच्या भरात तिने समुद्रदेवतेला शाप दिला की ज्या गोड पाण्यावर तुला खूप गर्व आहे आणि अभिमान आहे ते पाणी खारट होईल आणि तुझे पाणी कोणीही पिणार नाही. माता पार्वतीच्या शापानंतर समुद्राचे पाणी खारट झाले आणि ते मानवांना पिण्यास योग्य राहिले नाही. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.